नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यात धोरणाबाबत कांदा उत्पादक शेतकरी बांधव झाले आक्रमक, लिलाव पाडले बंद. काय समू संपूर्ण सविस्तर महत्त्वाची अपडेट. कांदा निर्यातीसंदर्भात शेतकरी बांधव कशामुळे आक्रमक झालेले आहे, नेमकं काय कारण आहे आणि कांदा निर्यात शुल्क हटवलं तर कोणाच्या कांद्यासाठी कोणत्या राज्यात हे निर्णय घेण्यात आला आहे, महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी काय निर्णय घेण्यात आला आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घ्या. चॅनलवरती नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तत्पूर्वी चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करायला विसरू नका. तर चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. आपण संपूर्ण माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुम्ही लाईक केला असणार आहे. चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब केला असणार आहे. चला तर मित्रांनो सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहात, कांदा निर्यात धोरणाबाबत कांदा उत्पादक आक्रमक. बघू शकता, केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील गुलाबी कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवले आहे. या निर्णयानंतर राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहे. केंद्र सरकारने राज्यातील कांदा निर्यात शुल्क कमी करावे, ती पूर्णपणे हटवावे अशी मागणी शेतकरी व्यापाऱ्यांनी या ठिकाणी आहे. केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील बेंगलोर रोज म्हणजेच गुलाबी कांद्यावरील चाळीस चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवलं आहे. फक्त कर्नाटक राज्यातील बेंगलोर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, बेंगलोर रोज गुलाबी कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर अन्यायकारक हा निर्णय आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यावर कायमच अन्याय होत आला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कांदा देशभरात या ठिकाणी पिकवला जातो आणि तरी देखील सुद्धा महाराष्ट्रातीलच शेतकऱ्यांना अन्याय का? इथले या ठिकाणी मोठमोठे I T कंपन्या गुजरातला नेल्या, या ठिकाणच्या मोठमोठे व्यवसाय धंदे त्या ठिकाणी नेले आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसुद्धा शेती पिकासंदर्भात शेतीभावासंदर्भात सुद्धा अन्यायकारक निर्णय आहे. पाचशे पन्नास या ठिकाणी निर्यात शुल्क चाळीस टक्के अशा प्रकारचे हे शेतकऱ्यावर वारंवार निर्णय सरकार घेत आहे आणि शेतकऱ्यांना कवडीमोल भाव भेटतोय आणि शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. महाराष्ट्रातील निर्यात शुल्क मात्र तसेच ठेवण्यात आले आहे. त्यामुळे राज्यातील काही भागातील शेतकऱ्यांनी बाजार समितीत लिलाव बंद पाडले आहे. काल दिनांक रोजी एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी Nashik जिल्ह्यातील असणारे कांदा मार्केट आशिया खंडातील सर्वात मोठं कांदा मार्केट म्हणून नावाजलेलं मार्केट आहे lasalgaon बाजार समिती. या बाजार समितीमध्ये आक्रमक शेतकरी बांधवांनी लिलाव बंद पाडत या ठिकाणी बाजार समितीमध्ये लिलाव बंद पाडले होते, बाजार लिलाव बंद पाडले आहेत. केंद्र सरकारच्या या चुकीच्या धोरणाचा शेतकऱ्यांनी निषेध केला आहे व हे निर्णय निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी व्यापाऱ्यांनी केली आहे, असे निर्यातदार प्रशांत गोरे पाटील यांनी सांगितलं आहे.
केंद्र सरकारने कर्नाटक राज्यातील गुलाबी कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवले आहे. देशातील गुजरात व कर्नाटकला एक न्याय व महाराष्ट्रातील दुसरा न्याय असा का वेगळा न्याय, असा सवाल शेतकरी व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांचा आहे. कांद्यावरील चाळीस टक्के निर्यात शुल्क न हटवल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकरी बांधवांनी तसेच शेतकरी संघटनेने या ठिकाणी दिला आहे. आंदोलन करण्यात येईल असा शेतकऱ्यांनी व तसेच शेतकरी संघटनेचे गजानन गाडेकर यांनी दिला आहे. बेंगलोर गुलाबी कांद्याचे उत्पादन कर्नाटक राज्यातील कोलार जिल्ह्यात तसेच बेंगळुरू भागात मोठ्या प्रमाणात होते. या गुलाबी कांद्याची टिकवण क्षमता अतिशय कमी आहे. तो दोन महिने कसाबसा टिकतो, त्याचे सडण्याचे प्रमाण अधिक आहे. उन्हाळी कांद्याचे निर्यात शुल्क हटवा. कर्नाटकच्या बेंगळुरू गुलाबी कांदा निर्यातीवरील चाळीस टक्के शुल्क हटवले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील गरवा जातीच्या कांद्याला उन्हाळी कांद्याला निर्यात शुल्क हटवण्याची सवलत का दिली ना जात नाही असा सवाल कांदा उत्पादक शेतकरी निर्यातदार व्यापारी यांच्याकडून केली जात आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी कैलास लिंबोरे सभापती खेड कृषी उत्पन्न बाजार समिती यांचं काय म्हणणं आहे? बहुतांश कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा बाजारात विकला गेलेला आहे, परंतु बोटावर मोजता येणाऱ्या शेतकऱ्यांचाच तसेच व्यापाऱ्यांचा कांदा हा वखारीत साठवला गेला आहे. केंद्र सरकारने निर्यात शुल्क पूर्णपणे हटवल्यास तसेच कमी केल्यास त्याचा फायदा बोटावर मोजता येणाऱ्या शेतकऱ्यांना क व्यापाऱ्यांना निर्यातदार कंपन्यांना होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारने महाराष्ट्रातील निर्यात शुल्क हटवावे किंवा ते कमी करावे. कैलास लिंबोरे सभापती खेड कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी यांची मत प्रतिक्रिया मांडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, अतिशय अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. आणि या ठिकाणी कांदा निर्यात शुल्क जी काही हटवलं आहे तर बेंगळुरू कर्नाटकाच्या कांद्यासाठी, गुलाबी कांद्यासाठी ते महाराष्ट्रातील कांदा उन्हाळी आणि गरवा जातीच्या कांद्यासाठी का हटवलं गेलं नाही असा सवाल महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी करताय. कालपासून आक्रमक भूमिका शेतकरी बांधवांनी घेतली आहे आणि या ठिकाणी बघितलं आक्रमक भूमिका घेत बाजार समितीमध्ये लिलाव बंद पाडले तरी देखील हे सरकार शेतकऱ्यांचं ऐक ऐकायला तयार नाही, एक सुद्धा शब्द बोलायला तयार नाही. नेमकं शेतकऱ्यांनी न्याय मागायचा तर कोणाकडे मागायचा खऱ्या अर्थानं, असे या ठिकाणी एकाच देशामध्ये विविध राज्यासाठी वेगवेगळे नियम न्याय का असा सवालसुद्धा शेतकरी बांधव करताय. शेतकरी संघटनेने व शेतकरी बांधवांनी आंदोलन करण्याचा इशारासुद्धा या सरकारला या ठिकाणी दिला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे कांदा निर्यात शुल्क तुम्ही हटवताय खरे, परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कधीही विचार तुम्ही करत नाही. सर्वाधिक पीक देशभरामध्ये महाराष्ट्र राज्यामध्येच कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनीच पिकवलेला आहे. महाराष्ट्रामधील Nashik जिल्हा अग्रेसर आहे, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच पाठोपाठ धुळे, खानदेश भागामध्ये सुद्धा, जळगाव या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो आहे. त्यानंतर मित्रांनो जालना असो, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असो, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी अहमदनगर भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो आहे. त्याच मित्रांनो पुणे भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात कांदा या ठिकाणी एकंदरीत पिकवला जातो आहे. खऱ्या अर्थानं त्यांना दोन पैसे मिळण्याची कायम अपेक्षा असते, तरी देखील हे सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेतं आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या हक्काचा, आपल्या कष्टाचा पैसासुद्धा मिळायला तयार नाही. त्याच्या मुलाबाळाचे शिक्षण, त्याचे मुलीचे लग्न, त्याचा घर व्यवसाय, त्याचं या ठिकाणी घरदार, त्याचं कुटुंब, त्याचा परिवार, त्याचा संसार कसा चालायचा, खऱ्या अर्थानं हे बघितलं पाहिजे या सरकारनं. दोन हजाराचं आमिष दाखवून शेतकऱ्यांना लुटण्याचं आणि लुबाडण्याचं महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नव्हे, राज्यातील सर्वच शेतकरी बांधवांचं लुटण्याचं काम या ठिकाणी सरकार, शेतकऱ्यांना लुटण्याचं काम सरकार करत आहे. खऱ्या अर्थानं दोन पैसे शेतकऱ्यांना मिळण्याची कायम अपेक्षा आहे. आणि पुढे कारण सांगता, ज्यावेळेस निवडणुकी त्यावेळेस सांगता ही घोषणा, ही अंमलबजावणी करू, ते करू, ही घोषणा करतात, ती घोषणा करतात. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं घोषणा करून त्याची अंमलबजावणी शून्य आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना खरं तर बघितलं उत्पादन खर्च वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस रुपयाच्या घरात जायची वेळ आली, तरी देखील हे सरकार कांद्याला सातशे, चारशे, दोनशे, शंभर रुपयापासून भाव आहे. खऱ्या अर्थानं ही परिस्थिती काय आहे, याच्यावर शेतकरी बांधवांवर येणारा संकट बघता हे भाव किती पट कमी आहे आणि ते हे सरकारला देणं की लाजिरवाणी गोष्ट आहे. आता शेतकऱ्यांचा कांदा जातोय बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपयापर्यंत जास्तीत जास्त सुपर क्वालिटीचा कांदा, आणि सरकार टॅक्स अठरा रुपये घेतंय. म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा त्यांना उन्हाची झळक, पावसाची झळक, आसमानी सुलतानी संकट, कोणताही संकट न असता नसता तरी देखील त्यांना कोणतंही संकट नाही आहे, तरी पण ह्या ठिकाणी शेतकऱ्यांपेक्षा जास्त भाव कराच्या स्वरूपात ते या ठिकाणी शेतकऱ्याकडून या ठिकाणी घेत आहे. अठरा रुपये किलोप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्याकडून त्या ठिकाणी कर वसूल करत आहेत. निर्यात शुल्क, त्याच मित्रांनो निर्यात मूल्य, त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं आणि शेतकऱ्यांना मित्र मित्रांनो मिळतोय भाव बारा तेरा चौदा पंधरा रुपये खऱ्या अर्थाने कितपत योग्य आहे? तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजी आणि महत्त्वाची अपडेट कळेल. तर भेटूया पुढील जो महाराष्ट्र. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा नका. तर भेटूया पुढील जो महाराष्ट्र आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू द्या ताजी आणि महत्त्वाची अपडेट. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्कीच करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओसुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती कळू द्या. आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तुमचं वैयक्तिक काय मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. भेटूया आपण.